नमस्कार मित्रांनो, मगाशी मी जो अथर्व सुदामेच्या बाबतचा व्हिडिओ केला तो करण्याचा उद्देश काय होता ते या व्हिडिओतून तुम्हाला अधिक स्पष्टपणे लक्षात येईल. याचं कारण म्हणजे आपल्याकडे जी सद्गुण विकृती आहे ती किती खोलवर पसरलेली आहे आणि त्याच्यातनं देशाचं राष्ट्रीय ऐक्य कशाप्रकारे धोक्यात आलेलं आहे. आसाममध्ये आपल्या सगळ्यांना माहिती आहे की मुस्लिम लोकसंख्या ही जवळपास 40%च्या घरात गेलेली आहे. असंच जर चालू राहिलं तर आसाममध्ये बांगलादेश व्हायला वेळ लागणार नाही. आसामचा पुढचा मुख्यमंत्री बांगलादेशी होऊ शकेल अशी वस्तुस्थिती आहे. आणि असं असताना काँग्रेसच्या इकोसिस्टीमचे लोक, आणि हे साधेसुधे लोक नाही आहेत, मोठ्या मोठ्या पदावर राहिलेले लोक आहेत, आसामला एक शिष्टमंडळ घेऊन जातात आणि तिथे सईदा हमीद ज्या प्लॅनिंग कमिशन म्हणजे योजना आयोगाच्या सदस्य होत्या, इंडियन एक्सप्रेसमध्ये सातत्याने त्या लिहित असत, मी त्यांचे बरेच लेख वाचलेले आहेत. त्यांनी आसाममध्ये जाऊन पत्रकारांशी बोलताना वक्तव्य केलं की बांगलादेशी असणं हा काही गुन्हा आहे का? बांगलादेशी लोक हे देखील माणूसच आहेत आणि हे जग एवढं मोठं आहे की ज्याच्यात बांगलादेशीही सुखाने राहू शकतात. ते कोणाचा जगण्याचा हक्क हिरावून घेत नाही आहेत. ते कोणाचा जगण्याचा हक्क हिरावून घेत आहेत असं म्हणणं म्हणजे त्यांना जगण्याचा हक्क नाही आहे असं म्हणण्यासारखं आहे. त्यांनाही जगण्याचा हक्क आहे आणि जी गोष्ट त्यांच्यासोबत घडत आहे ती अतिशय भयंकर आहे. ते माणसं आहेत, ती माणसं आहेत आणि अल्लानी ही पृथ्वी माणसांसाठीच बनवलेली आहे. पुढे जाऊन त्या म्हणाल्या की जी गोष्ट आधी सांगतो की काय होतंय ते, हे शिष्टमंडळ आहे. हे शिष्टमंडळ याच्यामध्ये सईदा हमीद आहेत, याच्यामध्ये प्रशांत भूषण आहेत, ओळख करून द्यायची गरज नाही. याच्यामध्ये सोनिया गांधींच्या नेतृत्वाखाली जी राष्ट्रीय सल्लागार समिती होती त्याच्यातले एक महत्त्वाचे सदस्य आणि काँग्रेसचे राज्यसभेचे खासदार प्रशांत भूषण आहेत. याच्यामध्ये मनमोहन सिंग सरकारच्या काळात देशाचे मुख्य माहिती आयुक्त असलेले वजाहत हबीबुल्ला आहेत. आणि या सगळ्या मंडळींनी आसामला भेट दिली. तिथे आपल्याला आठवत असेल हिमंत बिस्वा शर्मा यांनी, मुख्यमंत्र्यांनी हे जे सगळे बांगलादेशी घुसखोर आहेत त्यांच्याविरुद्ध धडक मोहीम राबवलेली आहे. ज्या लोकांकडे ओळखपत्र नाहीत किंवा जे संशयित बांगलादेशी आहेत त्यांना जर स्वतःचं नागरिकत्व सिद्ध करता आलं नाही तर पोलीस त्यांना उचलतात आणि सीमेच्या भागात घेऊन जातात आणि त्यांना सांगतात की आता सीमा ओलांडा, जिथे कुंपण नाही. आणि पुन्हा एकदा हा प्रश्न विचारू नका की कुंपण का घातलं नाही आहे, कारण 54 नद्या वाहतात आणि नदीच्या पात्रावर कुंपण घालता येत नाही. नदीच्या पाण्यापर्यंत कुंपण घातलं आणि कारण नदीचं पात्र कमी जास्त होत असतं. पण अशा भागातनं त्यांना बांगलादेशमध्ये सोडलं जातं. तर त्याच्याविरुद्ध आवाज उठवायला हे सगळं शिष्टमंडळ तिथे आलेलं आहे. आता या सगळ्याचा हेतू काय हे मी तुम्हाला सांगायची गरज नाही आहे. आत्ता जे मतदार यादीचं पुनर्परीक्षण चालू आहे, तपशीलवार परीक्षण चालू आहे, त्याला विरोध करण्यासाठी राहुल गांधी बिहारमध्ये यात्रा काढत आहेत. त्याच्यामध्ये त्यांचं म्हणणं आहे वोट चोरी केली जाते, मतदार यादीतनं नावं डिलीट केली जात आहेत. पण बिहार हे फक्त निमित्त आहे. त्यांचा रोख बंगाल आणि आसाममध्ये आहे, जिथे निवडणुका होणार आहेत. आसाममध्ये 2000 पुढच्या काही वर्षातच म्हणजे 2014 2006ला झाल्या होत्या, 2026ला निवडणुका आसाममध्ये होतील. आणि त्यामुळे या निवडणुकांमध्ये जर बांगलादेशी लोक ज्यांनी भारताचे ओळखपत्र मिळवलेले आहेत आणि ज्यांचं नाव मतदार यादीतही आहे त्यांची जर छाननी केली नाही तर भीती आहे की आसामचा पुढचा मुख्यमंत्री हा बांगलादेशी होऊ शकतो. एवढी लोकसंख्या वाढलेली आहे. मी त्या लोकसंख्येकडेच जाणार आहे, कारण ह्याचा इतिहास समजून घेणं आवश्यक आहे. कारण पूर्वी आसामचा जो भाग होता ते आहोमचं राज्य होतं, ते जवळपास सगळ्याच्या सगळं हिंदू राज्य होतं. कारण त्या राज्याला, आहोमच्या साम्राज्याला औरंगजेब पराभूत करू शकला नव्हता. अनेक वेळेला स्वारी केली होती पण त्यांचा पराभव झाला होता. बंगाल मात्र पडलं आणि बंगाल या सगळ्याला जी सगळ्या अनेक गोष्टी झाल्या त्या बंगालमध्ये ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनी ही बंगालमध्ये आली. शाहिस्ता खान त्यातले बोटं कापल्यावर तो गेला, तोही तिथे बंगालचा सुभेदार म्हणून तो गेला. आणि आता बंगाल फाईल चित्रपट प्रदर्शित होईल, तो तुम्ही बघालच काय त्याच्यामध्ये घडलेलं आहे ते. पण ब्रिटिशांनी आसाम जिंकल्यानंतर आसाम आणि बंगाल एकत्र केला. त्याच्यानंतर 20व्या शतकाच्या सुरुवातीला बंगालची फाळणी झाली आणि पूर्व बंगाल, पश्चिम बंगाल ती फाळणी अर्थातच भारतीय स्वातंत्र्य लढ्याचा एक भाग म्हणून त्याला विरोध केला गेला. त्याच्यात टिळक आणि जिन्ना एकत्र आले होते. पण ही फाळणी करताना आसाम पूर्व बंगालमध्ये यावा याच्यासाठी प्रयत्न चालू होते आणि त्याच्यासाठी त्या काळामध्ये पूर्व बंगालमधले मुस्लिम शेतकरी किंवा मजूर त्यांना ब्रह्मपुत्रेच्या खोऱ्यात वसवण्याचं मोठ्या प्रमाणावर प्रयत्न झाले होते.
आणि त्या काळात पहिलं मोठं सेटलमेंट आसाममध्ये, म्हणजे आजच्या आसाममध्ये मुसलमानांची झाली. त्या मुसलमानांना आसाममध्ये मिया मुसलमान असं म्हणतात. जे मूळचे आसामी मुसलमान आहेत त्यांची संख्या खूप कमी आहे. हे जे 1905च्या आसपास, 5 ते 11 काळात वसवले गेले, त्यांना मिया मुसलमान असं म्हणतात. बंगालचं फाळणी रद्द झाली असली तरी स्थलांतर सातत्याने सुरू झालं, कारण या लोकांना स्वतंत्र पाकिस्तान करायचा तर लोकसंख्या तशा प्रकारे त्यांना वाढवायची होती. आणि त्यामुळे मग हे गोलपारा, नागाव, दरांग, कामरूप या जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणावर स्थलांतर करण्याचे प्रयत्न 1911 ते 47 सालात त्या काळात झाले. 1947 ते 71 सालापर्यंत, जसे म्हणलं की पूर्व पाकिस्तान आणि पश्चिम पाकिस्तान झाल्यावर बंगाली भाषिक मुसलमानांविरुद्ध तिथे अत्याचार केले गेले. त्यामुळे तिकडनं लोक बंगालमधले, पूर्व पाकिस्तानमधले हिंदूही असतील आणि मुसलमानही असतील, हे आसाममध्ये जाऊन स्थायिक व्हायला लागले. काँग्रेसने त्याला उत्तेजनच दिलं. 71 साली बांगलादेश युद्ध झालं, ते भारताने जिंकलं. पण या काळात असं म्हटलं जातं की 1 कोटी लोक पूर्व पाकिस्तानातून भारतामध्ये आले. याच्यामध्ये हिंदूही होते, मुसलमानही होते, पण मुसलमानही मोठ्या प्रमाणावर होते. बांगलादेशच्या निर्मितीनंतर तिथे बंगाली अस्मितेचा पुन्हा प्रभाव झाल्यामुळे जे बिहारी आणि असे बांगलादेशी होते, म्हणजे जे स्वातंत्र्याच्या वेळेला पाकिस्तानात म्हणून बिहारी लोक, बिहारी मुसलमान तिकडे गेले होते, ते लोक मग भारतात यायला सुरुवात झाली. आणि असं करत करत लोक आले. <coughs> मधल्या काळात बांगलादेश अस्थिर होता म्हणून, नंतरच्या काळात बांगलादेश गरीब होता म्हणून या ना त्या निमित्ताने लोक आसाममध्ये येत राहिले. आसाममध्ये या लोकांना पद्धतशीरपणे वसवण्याचं, त्यांना ओळखपत्र देण्याचं काम काँग्रेस सरकारने केलं, सातत्याने करत आलेले आहेत. त्याच्या विरुद्ध ही जी सगळी आसू, आसाममध्ये तरुणांचं आंदोलन उभं राहिलं, आसाममध्ये विद्यार्थ्यांचं आंदोलन उभं राहिलं, आसाममध्ये त्याला एक प्रकारचा हिंसाचाराचंही मोठं सत्र सुरू झालं. पण या सगळ्यामध्ये आसाममध्ये मुसलमानांची संख्या वाढून आता जवळपास 40%च्या आसपास झालेली आहे. आणि पंतप्रधान नरेंद्र मोदींनी आपल्या 15 ऑगस्टच्या भाषणात सांगितलं आहे की जो देशाची लोकसंख्या, राज्याची लोकसंख्या बदलण्याचा जो कट आहे तो आम्ही यशस्वी होऊ देणार नाही. पण हे करणं म्हणजे तुम्हाला पद्धतशीरपणे मतदार यादीचा अभ्यास, त्याची तपासणी करावी लागेल. पण ते करायला विरोध करायची सुरुवात बिहारमधनं झालेली आहे, पण खरं लक्ष बंगाल आणि आसाम आहे. आणि ही जी सगळी सिव्हिल सोसायटी मुवमेंटमधली मंडळी आहेत, ही सगळी काँग्रेसची बी टीम आहे. राहुल गांधींची भारत जोडो यात्रा किंवा अन्य कुठली यात्रा होती तीही तुम्ही आठवा, हीच सगळी मंडळी, हीच सगळी सिव्हिल सोसायटी त्याच्यासोबत कॅम्पेन करायला उतरली होती. कारण काँग्रेसकडे स्वतःचं नेटवर्क नाही आहे, काँग्रेसकडे स्वतःचे कार्यकर्ते नाही आहेत, स्वतःचं संघटन नाही आहे आणि त्यामुळे ही सगळी परदेशी पैशांवर किंवा अशा सगळ्या पैशांवर पोचलेली सिव्हिल सोसायटी काँग्रेसच्या प्रचारासाठी, आपल्याकडची निर्भय गँग त्याचाच एक भाग होता. आपल्याकडचे काही यूट्यूबर जे TV चॅनलची नोकरी सोडून यूट्यूब करायला लागले, त्यांनाही काँग्रेसच्या जीवावर सगळं हे चालू होतं, अजूनही आहे. ही सगळी गोष्ट समजू शकतो कारण राजकारणाचा भाग आहे. पण नीती आयोग म्हणजे किंवा प्लॅनिंग कमिशनचा भाग असलेल्या एक महिला उघड उघडपणे सांगतात की जे आसाममध्ये होतं आहे ते दिल्लीतही होतं आहे आणि मुसलमानांवर कयामत कोसळलेली आहे आणि बांगलादेशी असणं काही गुन्हा आहे का? हे जग खूप मोठं आहे, जग खूप मोठं आहे तर पण मग इथल्या लोकांनाही घ्या तिकडे बांगलादेशमध्ये, इकडेच कसे सगळे पाहिजेत? रोहिंग्यांना पण तिकडेच घ्या. पण हे अशा प्रकारचे प्रयत्न काँग्रेसशी संबंधित इकोसिस्टीममधनं केले जात आहेत. ही धोकादायक गोष्ट आहे आणि म्हणूनच याबाबत जागरूक राहायला पाहिजे. ते जागरूक राहायच्याऐवजी इथे सेक्युलर किडा चावणारी मंडळी रील्स बनवत आहेत. या रील्समधल्या निरागसतेला बळी पडू नका. त्याच्या पाठी जे काय चाललं आहे ते लक्षात ठेवा, कारण हा प्रश्न भारताच्या सुरक्षिततेचा आहे, तसाच तो भारताच्या ऐक्याचाही आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.